Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
कुंटूर सर्कलमधील सालेगावच्या ग्रामस्थांनी लोकप्रतिनिधींच्या गलिच्छ कारभारांना चांगलेच वैतागलेले आहेत. कारण गेल्या अनेक वर्षांपासून कुंटूरकडे येण्याजाण्यासाठी रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली असून रस्ता मजबूत करण्यात आलेला नाही, म्हणून नेत्यांनी बंद करावे आमच्या भावनेशी खेळणं हे तिरस्काराने त्यांच्याकडून शब्द उमटतात. सालेगाव, डोंगरगाव, हंगरगाव, दुगाव या गावातील शेतकरी, कामगार, वृद्ध, गरोदर महिला, शालेय विद्यार्थ्यांना कुंटूरकडे नित्य रोज यावं लागतं. परंतु गेल्या अनेक वर्षांपासून कित्येक वर्ष उलटून गेली, परंतु लोकप्रतिनिधींकडून रस्त्याचं काम पूर्णत्वाकडे गेलेलं नाही. रस्त्याच्या दोन्ही बाजूने काटेरी झुडपे, झाडे प्रचंडपणे वाढलेली आहेत. रस्ता उकडून गेलेला आहे. रस्त्यावरील खड्डेमध्ये पाण्याचे डोह साचलेले असताना अजूनही आम्ही बिहारमध्ये आहोत की काय असं सदर गावातील ग्रामस्थांना वाटतंय. निवडणुका येतात, नेते आश्वासनं देतात, रस्ता काही होत नाही. आम्ही पिढ्यानपिढ्या हा त्रास सहन करतोय, याचं लोकप्रतिनिधींना काहीही वाटत नाही. कुंटूर येथे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, कॉलेज शाळा आहे, लहान मोठे बाजारपेठ आहे. दररोज कुंटूरकडे येण्या जाण्यासाठी रस्ता अत्यंत महत्त्वाचा असताना देश महासत्ता होत आहे म्हणून मिरवला जातो, तर हेच का विकास महासत्तेचा? अशा वेगवेगळ्या चर्चा ग्रामस्थांकडून ऐकावयास मिळतात. नागरिक निमूटपणे काहीही ऐकतात आणि नेते काहीही बोलावतात. पण लोकांची मानसिकता बिघडल्यानंतर लोकप्रतिनिधींचे बोलणे बंद करतील एवढी ताकद लोकशाहीमध्ये आहे याचं भान नेते मंडळींना असावं. लोकप्रतिनिधींनी त्वरित रस्त्याचं काम पूर्ण करावं अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. प्रतिनिधी माधव बैलकवाड यांच्याकडून.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.